हा घातपात आहे. माझ्या मैत्रिणीचा खून झालाय.
घातपात. ही आजकालची पोरं काय पाऊल उचलतील काही सांगता येत नाही. हे बघ, पोलीस तपास करताय. तू म्हणशील तसं जर घातपाताचं काही असेल ना तर तर त्या आरोपीला शिक्षा होईल.
काल रात्रीच तिचा फोन आला होता मला.
काय म्हणाली ती?
फार आनंदी होती ती, खूप बोलत होती. लवकरच आनंदाची बातमी सांगेन असं बोलली.
अजून काही बोलली का?
घाबरला.
इतक्या दिवसांच्या मैत्रीमध्ये इतकं भरभरून बोलताना तिला पहिल्यांदाच बघितलं मी.
हो, पण काही संशयित असं?
नाही.
सुटला बस.
बालसिंगराव, हिच्या घरच्यांना कळवलं?
हो, हिच्या म्हाताऱ्या बापाला जबर धक्का बसलाय. इतर जवळच्या नातेवाईकने हिला बॉडी तिकडेच पाठवतो म्हणून सांगितलं.
बापालाही निराधार करून गेली. असो, माधुस्कर, हे बघा, तुमच्या वडिलांना काही मदत पुरवता आली तर पुरवा
हा साहेब. हो सर.
आणि फॉलोअप घ्या त्याचा.
हो हो सर.
पंचनामा झालाय ना?
हो, झालंय.
बॉडी किती वेळ अशी बेवारस ठेवायची?
त्याची व्यवस्था आम्ही केली.
साहेब, पण तिने भर चौकात.
हो, तर काय करणार, दुर्दैवी, दुसरं काय. भर चौकात गांधी पुतळ्यासमोर असं काही व्हावं अपेक्षाच नाही ना. असो.
अरे पोरा, अरे मुरली, आलास का तू? अरे कुठे गेला होतास? कुठे गेला होतास?
अरे पोरा, बघ ना, अरे मुलीने असं काय पाऊल उचललं? फार
केवढी धाडसी होती. आणि अच्छा.
झालं? सांत्वनासाठी शब्द सुद्धा शिल्लक राहिले नाहीत ना तुमच्याकडे? तिने आत्महत्या केलेली नाही. तिने आत्महत्या केलेली नाही. हत्या आहे ही. ती आत्महत्या करू शकत नाही. तिच्या हत्येनं माझं जीवन उद्ध्वस्त झालं. ती तिच्या निष्पाप मनानं तुमच्याशी लढा देत होती ना, होती ना? मग तुम्ही तिच्यासोबत लढायचं ना, ते सोडून तुम्ही तिलाच संपवली. अरे केवढी ही क्रौर्याची परिसीमा.
हे बघ, हे बघ मुरली, तिच्या प्रेमात तू आंधळा झालायस.
हो, झालोय मी आंधळा. तिच्या निरागस चेहऱ्याशिवाय मला दुसरं काहीही सुचत नाहीये. झालोय मी आंधळा. मला ती हवी आहे, मला ती हवी आहे, मला मला ती हवी आहे. तात्या,
पोरा पोरा, इथे भर चौकात तमाशा नको, तू घरला चल.
कुणाचं घर, कुठलं घर? जा, चालते वा इथून, निघा. नजर वर करून बघू सुद्धा नका माझ्याकडे. माझ्या नजरेचा अंगार तुम्हाला सहन होणार नाही. जा, चालते वा, जळून राख होईल तुमची. निघा. हो, पण जाण्यापूर्वी एक उत्तर द्या. का संपवलं तिला? अरे मी हिच्यावर मनापासून प्रेम केलं, ही माझी चुकी होती ना, होती ना? तुम्ही मला शिक्षा द्यायची ना, तिला का शिक्षा दिली? तात्या, तुम्ही माझ्यावर प्रेम करता करता ना? तुम्ही सत्तेवर, पदावर प्रेम करता ना तुमच्या? मी तुमच्या प्रेमाच्या आहार कधी आलो नाही. तुम्ही माझं प्रेम का उद्ध्वस्त केलं? का? अरे बघ बघ, हे तुझ्यासमोर काय घडतंय. तुझ्या साक्षीनं भर तू तू इथेच माझं उत्कट प्रेम पाहिलंस ना, आणि आणि आज त्याच प्रेमाचा बळी जाताना सुद्धा पाहिलास रे. अरे अहिंसेची शिकवण देता देता सारं काही यांच्या हाती सोपवलं. आता बघ बघ आम्हाला कुठे घेऊन चालले ते, बघ जरा बघ. अरे तुझ्या नजरेसमोर निरागस जीव तळमळून तडफडून संपवला गेला रे, संपवला गेला.